यावेळी टायमिंग इव्हनिंगचे 6 वाजलेले आहेत आणि गुरुवारचा दिवस आहे, तर मी करत आहे प्रसादाची तयारी. तर खिचडी बनते प्रसादामध्ये प्रत्येक गुरुवारी. कधी अदलून बदलून शिरा पण बनवते, पण हे म्हणत असतात की साईबाबांचा आवडतं प्रसाद म्हणजे खिचडी आहे, म्हणून प्रत्येक गुरुवारी खिचडीच बनते. तर इकडे तांदूळ मी एक अर्धा तास भिजत ठेवलेले आहेत, म्हणजे खिचडी छान बनून तयार होते. तर 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतलं आणि थोडा वेळ मी ठेवलेला आहे. आणि बाकीची जी ही कामं आहेत आपली दिवसभराची ती झालेली आहेत. म्हणजे आपली घरची कामं अशी असतात ना की दिवसभर करत राहा करत राहा, ते संपणारच नाही आहेत असं होतं ना. तर तसंच होत आहे. काही कामं होतात, काही शिल्लक राहतात, काही उद्याच्याला ठेवते, काही म्हणजे जसं वेळ भेटत गेला <laughs> तसं मी आवरत जाते. तर आता जसं प्रसादाचं म्हणजे हे येण्या अगोदरच मी प्रसाद वगैरे बनवून डब्यात पॅक करून ठेवते, कारण 6 वाजता मी सुरुवात करते आणि 7 वाजता पतिदेव येतात. आल्यानंतर आंघोळ वगैरे होते, मग इथं आरती होते, मग ते प्रसाद घेऊन जातात मंदिराकडे. मग येईपर्यंत मी तयारी करून घेते. तर मसाले डब्यामधले मसाले संपले आहेत, लाल मिरची संपलेली आहे, हळदी पावडर संपलेली आहे. तर मसाले पण मी इकडे काढून घेतलेले आहेत. बघू शकता पूर्ण रिकामाला रिकामा झालेला आहे मसाला डब्बा. आणि मला क्लीन पण करायचा होता, म्हणजे 15 दिवसातनं एक वेळा ह्या डब्बा क्लीन करणं गरजेचं होतं, कारण थोडंसं ते मिरचू, थोडंसं हळद हे ते पडलं ना, मग परत ते असंच होणार आहे. तर इकडं मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं आणि 2 तेजपत्ते टाकले. आपण बाकीचे खडे मसाले टाकू शकता, जसं लवंग आहे, विलायची आहे, छान फ्लेवर येतो. पण मी टाकलेलं नाही, कारण यांना गरम मसाले आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किपच करत असते. पण टाकल्याने टेस्ट खूप छान येतो. तर 2 तेजपत्तेच टाकलेले आहेत. नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि जी तयारी केलेली आहे, म्हणजे आणखीन आवडीप्रमाणे आपण भाज्या टाकू शकता, मग पण मी इथं फक्त हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 2 कांदे मी मोठ्या आकारचे बारीक कट करून घेतलेले आहेत. कढीपत्ता टाकलेला आहे आणि परतून घेऊया. तर इकडं कांदा परतत आहे तोपर्यंत मी मसालेही काढत आहे. म्हणजे किचनमध्ये संग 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 आपली कामं होत जातात. एकही काम मागं ठेवलं की मग नंतर ते होत नाही आणि वेगळा वेळ द्यावा लागतो, म्हणून किचनमध्ये आलो ना संग संग आपली कामं होत जातात. तर इकडं कांदा मी परतून घेतला, नंतर बटाटा टाकलेला आहे. बटाटा टाकून थोडा वेळ परतून घेतलेला आहे. बटाटा थोडासा मऊ व्हायला लागला की त्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतलेला आहे. तर फोडणी तयार झालेली आहे, मस्त असा वास येत आहे. आता टाकूया यामध्ये तांदूळ. तर तांदूळ एक 15 मिनिट भिजलेले आहे, तर पूर्णपणे पाणी काढलेलं आहे आणि तांदूळ टाकलेले. थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे आणि मग टाकूया पाणी. आणि तुम्ही म्हणसाल तर एक कढईमध्ये का बनवलेलं आहे, तर नंतर मी कुकरमध्ये टाकणार आहे, कारण कुकरमध्ये थोडंसं तितकं परफेक्ट बनत नाही, कढईमध्ये मला व्यवस्थित वाटतं. पण कढईमध्ये शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी कुकरमध्ये पलटणार आहे. आणि 2 शिट्या झाल्या की परफेक्ट खिचडी बनून तयार होते. आणि संग संग मी सगळे मसाल्याची जी मी खाली काढून ठेवला होता पसारा ते पण आवरत आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकू शकता आवडीप्रमाणे. थोडासा सुहाना मसाला मी टाकत असते, मिक्स केलेला आहे छान. आणि हे जे कुकरचं दांडा आहे ना ते पण निघालेलं आहे, म्हणजे हालतच असतो, रोजच्या रोज मी फिट करत असते.
म्हणजे आपण क्लीन वगैरे करतो वेळेस थोडासा आपटा झपटा होतो, त्यामुळे ते निघत असेल. तर फिट केलेलं आहे. म्हणजे संग संग फिट केलं तर ठीक आहे, पूर्ण बाजूलाच नट झालं मग बसतच नाही ते. तर आता मी कुकर ठेवले आहे गॅसवरती आणि जी खिचडी होती ना आपली आणखीन तयार झालेली नाही आहे, ते मी पूर्ण यामध्ये पलटलेलं आहे आणि 2 शिट्ट्या देऊन घेऊया. परफेक्ट खिचडी पण तयार होते. आणि तुम्ही बघितलं मी तेल जे आहे ना तांब्यामध्ये काढलेलं आहे, तर तळलेलं तेल आहे ते, ते तरी काय करणार म्हणून मी तांब्यात काढते. म्हणजे आता जे आपलं रेग्युलर तेल आहे कॅटली वगैरे त्यामध्ये काढलं तर आपण देवाला दिवा वगैरे लावतो, म्हणून मी तांब्यात काढले. एक ताई म्हणत होत्या की ताई तेल तांब्यात का, तर ते तळलेलं वगैरे तेल असल्यामुळे मी तांब्यात ठेवत असते. म्हणजे दररोज भाजीसाठी तेच मी घेत असते, पण देवाला दिवा वगैरे लावण्यासाठी ते तेल जमत नाही म्हणून मी मिक्स नाही करत, त्यामुळे वेगळं ठेवलेलं होतं. खिचडी ठेवलेली आहे आणि इकडे आलेली आहे मी. तर यांचे कपडे सगळे धुवायला घेतलेले आहेत, आता घालून जाण्यासाठी नाही आहेत. म्हणजे जे गॅरेजचा युनिफॉर्म आहे ते आल्यानंतर बदलतात, आंघोळ वगैरे झाल्यानंतर वेगळे कपडे घालून जातात. मग त्यावेळेत घालण्यासाठी जे आहेत ना कपडे सगळे मी धुवायला घेतले, ते 1-2 वेळा घालून ठेवलेले होते म्हणून मी धुवून इस्त्रीला दिलेले आहेत. आणि आता इथले म्हणजे कपाटाचे इस्त्री केलेले कपडे होते ते काढून ठेवलेले आहेत. म्हणजे येण्या अगोदरची सगळी तयारी मी करून ठेवते, म्हणजे आल्यानंतर झटपट त्यांना भेटून जातं, कारण खूप घाई गडबड असते त्यांची आल्यानंतर, म्हणून येण्या अगोदरच मी सगळं आवरून ठेवत असते. आणि तिथं गेल्यानंतर कपडे चेंज करतात आणि सवळं घालतात, म्हणून सवळं आणि दस्ती मी ते पण आणलेलं आहे आणि एका कवरमध्ये पॅक करते. परत तिथं दीप प्रज्वलित करण्यासाठी दिवा आणि तेल मी एका डब्यामध्ये पॅक करून देत आहे, धूप देत आहे. हे सगळं पॅक अगोदरच करून ठेवते, तोपर्यंत प्रसाद पण तयार होईल, मग डब्यामध्ये पॅक करणार आहे. तर ही सगळी कामं आवरत आवरत 1 तास कसा जातो अजिबात कळत नाही आहे. म्हणजे 6 वाजता मी सुरुवात करते आणि त्यामध्ये प्रसाद असतो आणि सगळं आवरून ठेवणं, यामध्ये 1 तास कसा जातो कळत नाही. आणि 7 वाजता येतात, ते आल्यानंतर आंघोळ वगैरे करतात, मग पूजेची तयारी. म्हणजे सकाळी जी पूजा झालेली ती होते, पण या वेळेमध्ये हार वगैरे घेऊन येतात, मग दीप प्रज्वलित म्हणजे आरतीचं ताट मी सकाळच्या वेळेतच तयार करून ठेवते आणि पूजाही पूर्ण होते. म्हणजे साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक, फोटोची पूजा वगैरे मॉर्निंगलाच मी केलेला आहे. जसं प्रत्येक गुरुवारी मी तुम्हाला मी पूजा कशा पद्धतीने करते गुरुवारी शेअर करत असते. मला आरामात 2 ते 3 तास मला लागतात, कारण पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग होते आजच्या दिवशी, त्यामुळे थोडासा वेळ सकाळी मला जास्त लागतो. तर यावेळेस जास्त तामझाम नसतं, फक्त हार घेऊन येतात, साईबाबांच्या फोटोला मी हार घालते. आरतीचं जे ताट आहे ते तर तयार असतं, फक्त दीप प्रज्वलित करायचे असतात, धूप लावून घ्यायची, आरती करायची. आणि बघू शकता इकडं सगळे आवरावर करजोपर्यंत प्रसाद म्हणून तयार आहे. तर मसाले जे आहेत ना एका साईडला झालेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये जेव्हा बनते ना खिचडी तर हाच प्रॉब्लेम होतो, मसाले एका साईडला होतात. तर मिक्स केलेला आहे आणि सगळं मी डब्यामध्ये पॅक करत आहे. म्हणजे आता इथून गावाकडे मंदिर आहे तर 8 किलोमीटरवरती आहे, तर तिथवर जाजोपर्यंत हे प्रसाद थंडी होत नाही आणि नेण्यासाठी अवघडी होत नाही, म्हणून मी अशा पद्धतीनं एका मोठ्या डब्यामध्ये पॅक केलेला आहे आणि त्यामध्ये चमचाही ठेवलेला आहे. आणि हे डब्बा मी असंच कवरमध्ये टाकते आणि मग पिशवी ठेवते, म्हणजे गेल्यानंतर तिथं काढण्यासाठी त्यांना अवघड सवघड नको, तर अशा पद्धतीने मी पॅकिंग करते. तर प्रसाद तयार झालेला आहे. आता पटकन स्वयंपाकाची तयारी करूया. स्वयंपाकामध्ये वरण भात भाकरी भाजी हे सगळं बनणार आहे. रात्रीची वेळ आहे, जास्त स्वयंपाक बनवला तर खपत नाही, तरी पण बघा दिवसभराचा उपवास आहे, जे यांना आवडतं तेच मी बनवणार आहे. वरण यांचं फेवरेट आहे, वरण भात आणि भाजी भाकर हे पण लागणारच आहे. तर सगळा स्वयंपाक मी थोडाफारच बनवते, जास्त नाही बनवत. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने मी सगळंच पिशवीमध्ये पॅक केलेलं आहे. प्रसादचा डब्बा आहे, जे दस्ती सवळ मी कवरमध्ये बांधलं होतं तसंच ते कवर पण ठेवलेलं आहे. परत दीप प्रज्वलित करण्यासाठी धूप वगैरे सगळं मी एकाच पिशवीत ठेवलेलं आहे. गेल्यानंतर सगळंच एकत्रच त्यांना भेटून जातं. परत येते वेळेस फुलाचा हार घेऊन येतात तिकडं नेण्यासाठी, नारळ वगैरे घेऊन येतात. तर तुळशीला दिवा लावलेला आहे आणि आरत्या पण मी इकडे लावून घेतलेल्या आहेत. आणि धूप संपलेली आहे, त्यामुळे मी अगरबत्तीच लावलेली आहे. एक धूप होती मी तिकडे मंदिराला दिलेला आहे, कारण हे म्हणतात की अगरबत्ती लावू नये, पण आता नाविलाज आहे <laughs> कारण धूप संपलेली होती आणि यावेळी जाणार कोण, कारण पाऊस पण चालू आहे आणि एक वेळा हे आले की मग परत त्यांना तिकडे जायला लेट होतो, म्हणून मी काही म्हणलेलं नाही आहे. अगरबत्तीच लावून घेतलेली आहे. हार वगैरे घेऊन आले तर शाईबांच्या फोटोला मी हार घातलेला आहे आणि आरती करून घेतली, यांना चहा वगैरे बनवून दिलेला आहे. आणि जोरदार पाऊस चालू आहे, म्हणजे 2 दिवस झाले इकडे पाऊस आहे, पाऊस अजिबात ब्रेक घेतलेला नाही आहे. तर पावसामध्येच रेनकोट वगैरे घालून हे मंदिरला गेले. आल्यानंतर आमचं जेवण खाणं झालेलं आहे आणि जे थोडेफार भांडे झाले होते ते मी रात्रीच क्लीन करून ठेवलेले आहेत. म्हणजे किचन जे आहे ना आपली स्वच्छच असते, <laughs> कारण मी जेवणाच्या तेव्हाच क्लीन करत असते. तर गुरुवारचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार शुक्रवार आहे. टायमिंग बघितलं तुम्ही, सकाळचे 6:30 वाजलेले, सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, पण अंगणाची साफसफाई काही करता आलेली नाही, कारण जोरदार पाऊस चालू आहे. छान झालेलं वातावरण, पण एकदम गार अशी हवा आणि ते रिमझिम पाऊस चालूच आहे. कपडे वगैरे काहीच वाळत नाही आहेत. कपडे धुते आणि आतमध्येच मी चेअरवरती टाकते आणि फॅन ऑन करते. जितकी फॅनची हवा लागली तितकं थोडंफार हडकले जातात, पण जसं उन्हामध्ये कपडे हडकतात तसं हडकणार नाही आहेत. तसं झालं. एक ताई म्हणत होत्या, ताई तू वॉशिंग मशीन घे, म्हणजे आता पावसाळा दिवस आहे त्यामुळे कपडे लवकर हडकले जातील, म्हणजे त्या मशीनमधूनच ते पिळून येतात असं म्हणत होत्या. तर तुमचं योग्य आहे, पण मी अगोदर घ्यायचा माझा भरपूर विचार झालेला होता, पण आता बघूया बघूया असं म्हणण्यामध्येच इतके दिवस मी लोटलेले आहेत. पण आता बघूया, दीपावलीमध्ये जे ऑफर वगैरे सुटतात त्यावेळेमध्ये मी घेणार आहे. आणि मी वॉशिंग मशीन घ्यायचं का टाळत आहे, कारण कपडे यांचे खूप घाण असतात, गॅरेजमध्ये काम केलेले, त्याला ग्रीस ऑइल खूप सारं लागलेलं असतं आणि ते मशीनमध्ये घातल्यानंतर ते निघणार नाही, मला हातानंच धुवावं लागतं. तर एकच विचार करते, मशीन घेऊनही काय उपयोग होणार आहे जर मला हातानंच कपडे धुवायचे आहेत, हा पण विचार होतो, त्यामुळे मी ही गोष्ट टाळत आहे. तरी पण जर मोठी गोधडी वगैरे आहेत हे ते धुण्यासाठी हेल्प होणार आहे, घेतलं तर ठीकच आहे. तर मी खिडक्या वगैरे उघडलेल्या आहेत आता, म्हणजे रिमझिम पाऊस चालू आहे, गार हवा येते, त्यामुळे सकाळी सकाळी मी खिडक्या वगैरे काही उघडत नाही आहे, बंदच असतात ते. दार खिडकी तितकी घाईगडबड करत नाही आहे, ज्यावेळी मला काम पडतं त्यावेळेतच उघडत आहे. तर यांचं पण आवरलेलं आहे. आज थोडासा लेट झालेला आहे यांना पण, कारण रिमझिम पाऊस चालू आहे, 2 दिवस झालं बाहेर निघायचं अजिबात मन होत नाही. तरी पण दररोज ही 6पर्यंत गॅरेजला जातात, आता 6:30 वाजलेले आहेत. आत्ता यांचा आवरलेला आंघोळ वगैरे झालेली आहे, तर देवदर्शन करत आहेत. तोपर्यंत मी इकडं चहा बनवून घेते. आणि दूध मी कालचं तसंच ठेवलेलं, विरजू लावलेलं नाही आहे, कारण दही ताक खूप झालेलं आहे आणि पावसाळा दिवस असल्यामुळे थंड वस्तू खावंशी वाटत नाहीत, म्हणून दूध मी तसंच ठेवलेलं होतं. आता एक वेळा दूध गरम करून घेते आणि चहा बनवून घेते. आणि यांच्यासाठी मी सुंठवडा दिलेला आहे, म्हणजे बनवून ठेवले खूप सारा, दिनेशसाठी यांच्यासाठी सकाळी देत असते. आता दिनेश सर ताईकडे गेलेला आहे, तर यांना दिलेला आहे मी. परत खारी बदाम हे सगळं असतं आणि म्हणतात की दुधात भिजवून खावं छान असतं, पण लक्षात राहत नाही रात्री भिजू घालायचं तर तसंच मी देत असते. तर इकडं आलं पण घेतलेलं आहे, कारण हे थंड वातावरणाला ना आलं टाकून चहा पिला तर थोडंसं ठीक असतं, म्हणजे सर्दीमध्ये थोडासा आराम भेटतो, कारण सर्दी शिंकायनं हे तर सकाळी सकाळी चालूच होतं, तरी पण आलं थोडासा काढा वगैरे पिला फायदा होतो याचा, तर टाकलेला आहे. आणि जे आमचं दिवसभराचं डिस्कशन आहे, म्हणजे काय करायचं आहे काय ठेवायचं आहे सगळं या वेळेतच आमची चर्चा चालू होते, कारण दिवसभर त्यांनाही घाईगडबड असते आणि मलाही घाईगडबड असते. तर या वेळेमध्ये निवांत चहा पीत, म्हणजे या वेळेमध्ये कुणाचा फोन येत नाही किंवा कसली गडबड राहत नाही, एकदम निवांतपणे. आता सगळ्या ताईंना मॉर्निंगला खूप घाईगडबड असते, पण माझं थोडंसं निवांत असतं. निवांतपणे आम्ही चहा पीत पीत आमची चर्चा चालू असते इकडं. आणि मी इकडं ताटामध्ये काय घेतलेलं आहे तर गरम पाणी, म्हणजे पाणी मी गरम करून पित आहे, कारण शिंका येणं सर्दी होणं हे तर प्रॉब्लेम मला झालेला आहे, त्यामुळे गार पाणी पिणं बंदच केलेलं आहे. मी गरम पाणी करूनच पित आहे दिवसभरी. तर पाणी गरम केलं, पाणी थोडंसं जास्तच गरम झालेलं आहे, तर ते ताटात टाकून पिलेलं आहे मी. म्हणजे सकाळी सकाळी पाणी पिणं ठीक असतं. अगोदर अगोदर तुम्ही हळदीचं पाणी प्यायचे, गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून प्यायचं, खूप फायदा होतो त्याचा पण. पण कधी कसं कधी कसं, कधी हळदीचं पाणी पिते, कधी नॉर्मल पाणी पिते, कधी कधी उकळून पाणी पिते, <laughs> चालत असतं माझं. तर इकडं चहा पण घेतलेला आहे. तर तुम्ही कसला वेट करताय अशा थंड वातावरणामध्ये या सगळेजण गरमागरम अद्रकचा चहा प्यायला. तर चहा पिऊन झालेला आहे आणि इकडे हे तूप घेत आहेत, म्हणजे जी फोड येतात ना त्यावरती थोडंसं तूप लावलं ना थोडंसं आराम भेटतो, म्हणजे जे तोंड येणं म्हणतात ना, फोड येतात तोंडामध्ये जिभेला वगैरे, तर ते तूप लावत आहे, तिथं थोडंसं <laughs> ठीक वाटतं, थोडंसं आराम वाटतो. तर आता हे गॅरेजला जायला निघालेले आहेत आणि इकडं 8 दिवस झालं सूरज देवतांनी दर्शन दिलेलं नाही, असंच वातावरण आहे 8 दिवसापासून, अजिबात ऊन आलेलं नाही आहे आणि एकदम हिरवळ बघावं तिकडे हिरवळ.
हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे 19 जुलै आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, पण अंगणाचं काहीच मी केलेलं नाही, कारण रात्रभर पाऊस आहे आणि आता पण पाऊस चालूच आहे. बघू शकता पाऊस अजिबात थांबलेला नाही आहे. म्हणजे इतके दिवस पाऊस तितका नव्हता, वातावरण थंड व्हायचं, आभाळ यायचं, परत ऊन परत हवा असं होतं, पण कालपासनं एकसारखा पाऊस आहे, अजिबात थांबलेला नाही आहे. आता कपडे पण मी यांचे काढून ठेवलेत बकेटात भरून, आता ते धुले तर अजिबात वाळणार नाही आहेत. तर बघूया जर व्यवस्थित झालं वातावरण, ऊन वगैरे पडलं तर धुणार आहे, नाही तरी उद्याच्याला बघूया, कारण धुवूनही काही त्याचा उपयोग नाही आहे. तसंच आपल्याला इकडे ठेव तिकडे ठेव, वल्ले कपडे इकडे हडकू असं होतं. जसं उन्हात वाळतात ना तसं कधीच अशा वातावरणामध्ये कपडे व्यवस्थित हडकले जाणार नाही. आणि तसं तर जीन्स पॅन्ट वगैरे ते तर धुलीच नाही पाहिजे. तर मॉर्निंगची कामं तर आवरली, चहा वगैरे झालेला आहे, गॅरेजला गेलेले आहेत आणि दिनेश गेला आत्याकडे, का त्यामुळे घर सुनं सुनं वाटत आहे, मला अजिबात करमत नाही आहे. स्वयंपाकही जास्त नाही, फक्त दोघांचा स्वयंपाक आणि तसं तर यांचं तर वेळेत येणंच नसतं. आणि काल गुरुवार होता आणि परवाला एकादश होती, त्यामुळे 2 दिवस झाले स्वयंपाक काही बनलेला नाही. रात्री मी बनवलेला होता, रात्री आमचं जेवण झालं. आता मी काय करू तेच विचार करत आहे. जेव्हा भरपूर सारे व्यक्ती असतात ना त्यावेळेत आपल्याला करून करून कंटाळा येतो, पण ज्यावेळेत कुणी नसतं ना त्यावेळेत मात्र काही सुचत नाही की काय बनवावं आणि काय नाही आहे. आणि तसं तर दिनेश गेल्यापासून मला अजिबात करमत नाही. एकतर दीपक तिकडं आहे दिनेश गॅरेजला घरी येरझाऱ्या करत असायचा. आता तो पण आत्याकडे गेलेला आहे, 4-8 दिवस येणार नाही असं म्हणत होता. तर आता बघूया आता काय करू काय नाही दोघांसाठी. खूप सुनं सुनं तर वाटतच आहे. किचनमध्ये तितकी कामं राहील आणि व्यक्तीला कामं असणं खूप खूप गरजेचं आहे. असं बसून राहणं होणार नाही आहे मला तरी, कारण मला अशी सवय आहे ना की घरात भरपूर सारी व्यक्ती अगोदरपासूनच होते. म्हणजे जसं बाबा, दीपक, दिनेश, आमची फॅमिली जी आहे ना 4-5 माणसाची आणि त्यामध्ये पाहुणे वगैरे येण्यावर मग दररोज कुठली तरी कुठली कामं इतकी राहायची की मला कंटाळा यायचा. पण आता कोणीच नाही, फक्त मी आणि हे दोघंजणच आहोत घरामध्ये. आणि तसं तर दिवसभर या घरामध्ये मी एकटी एकटीच फिरत असते. एकदम इतकं मोठं घर आणि एकटी एकटी फिरत असते, कोणी नाही आहे. आणि त्यामध्ये दिनेश पण गेला, खूप सुनं वाटत आहे. तर चला आता अगोदर मी कुठल्या तरी कामात व्यस्त राहायचा प्रयत्न करते. पण आता स्वयंपाक किचनमध्ये तितकं नाही, दोघांसाठीच मी थोडंफार बनवणार आहे. तर अगोदर मी देवपूजा करून घेते, पाणी वगैरे भरून घेते आणि बघते थोडंफार स्वयंपाक. सुचते नाही की काय बनवू दोघांसाठी.
आणि इकडे शिरूला बघू शकता याचा कसा धडपडा चालू आहे की मला सोडा, मला जायचं आहे, चिखलात नाचायला जायचं आहे. आणि सोडलं नाही तर अशी दशा करतो. पूर्ण पोर्स बिघडून ठेवलेला आहे, एकही झाड व्यवस्थित राहू दिलेलं नाही. जे झाड मी इतकं प्रेमानं वाढवते, दररोज पाणी देते, तर शिरू बघा त्याची काय अवस्था करतो. हे जे मनी प्लांट आहे ना, पूर्ण ग्रिलवरती गेलेलं होतं, पूर्ण उंचावरती गेलेलं होतं. इतकी पानं ते इतकी छान ग्रोथ झालेली होती त्याची, पूर्ण त्याची वाट लावली, तोडून मोडून टाकलेलं आहे. आणि आता थोडंफार ते ग्रोथ करत आहे, परत एक वेळा गेलेलं झाड आणि परत आलेलं आहे. तर त्याची पण दशा तशीच केलेली, पूर्ण तोडून मोडून. आज तर मग सांगूच नका तशी अवस्था केली. ते कुंडा आणि ते झाड सगळंच वेगळं केलेलं होतं. परत मी टाकलं. ज्यावेळेस सोडत नाही ना असं करत आहे, एकही कुंडा व्यवस्थित राहू देत नाही, सगळे कुंडे पाडायचं, ते झाडं मोडायचं, त्याचं काम चालू असतो. तो त्याच्या कामामध्ये व्यस्त होऊन जातो. थोडंसंही दुर्लक्ष केलं की मग काहीच ठेवत नाही, सगळी अवस्था बिघडून ठेवत आहे. तर इकडे मी आता शेरूला भाकर ठेवत आहे, म्हणजे चपाती आज बनवलेली नाही आहे, ताक आणि भाकर मी कुस्करून ठेवलेली आहे. तर आवडीनं खातो, ताक, दही, दूध सगळं खूप आवडतं शेरूला. आणि गरम गरम भाकरीमध्ये मी टाकून ठेवलं ना, आवडीनं खात आहे. खाल्लेलं आहे. आता परत इकडे धडपडा चालू आहे. म्हणजे मला सोडा एकच नाद असतं की सोडा मला जायचं आहे, पण जाऊन सनी काय करतं, अंग सगळं चिखल करत आहे आणि पूर्ण पोर्स घर पूर्ण आतमध्ये येतं, किचनमध्ये येतं आणि सगळीकडे चिखल लावत आहे. पण मी सोडलेलं नाही आहे. आणि शिरूला भाकर वगैरे टाकले आणि कपडे धुलेले आहेत मी अगोदर, कारण वातावरण असं झालेलं ना, त्यामुळे कपडे धुवून टाकले आहेत बाहेर. म्हणजे रिमझिम पाऊस चालू आहे तरी पण तारावरती टाकलेले आहेत मी, जे पोर्समध्ये तार बांधलेले आहे ना भिंतीच्या कडेला, तिथं टाकलेले आहेत. आणि दूध वगैरे गरम झालेलं आहे, म्हणजे 2-3 वेळा मी दूध गरम करते, म्हणजे साही छान येते आणि चहा पण टेस्टी होतो त्याचा. तर ही सगळी कामं आवरली. आता नंबर आहे तेलाचा, म्हणजे तेल लावून घ्यायचं आहे मला, म्हणून इकडे मी तेल घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि TV बघत बघत निवांत मी तेल लावत आहे. म्हणजे एक मालिश म्हणतात ना, तशी मालिश करणारी छान वाटतं. आणि आठवड्यातून एक वेळा मी अशा पद्धतीने मालिश करत असते. आणि कधी कधी अधूनमधून हे पण मालिश करत असतात, म्हणजे ज्या दिवशी काम वगैरे कमी आहे, दुपारी निवांतपणे बसलेले असले तर मालिश करत असतात, छान पण वाटतं मला.
तर इकडं TV पण चालू आहे, म्हणजे माझी साथीदार आहे. दिवसभर घरामध्ये एकटे एकटे थोडंसं सुनं सुनं वाटतं ना, त्यामुळे TV मी बंद करत नाही आहे. मी बघो समोर बसून किंवा न बघो, पण ते चालूच असतं. माझ्या म्हणजे कानं तिकडे असतात, पण माझं काम जे आहे ना ते चालू असतं दिवसभर, हात चालूच असतात, कारण आपली कामं घरची कधीही संपत नाहीत. एक काढत गेलं दुसरं निघतं, दुसरं काढत गेलं तिसरं निघतं, चालूच असतं आपल्याला. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. Bye bye, take care.